नमस्कार विद्यार्थी मित्र, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेटधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीची एक महत्त्वाची अपडेट आज आलेली आहे. त्याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी देखील काही माहिती आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं अजून सिलेक्शन झालेलं नाही, म्हणजे ज्यांची अजून सेकंड लिस्ट लागलेली नाही आहे विथ आणि विदाऊट इंटरव्ह्यू, त्याच्याबद्दल देखील आज आपण बोलणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आजचा टॉपिक असणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट ह्या वेळेत मिळायला पाहिजेत. तर विद्यार्थी मित्र, चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे, त्याची प्रोसेस सध्याला चालू आहे. बऱ्याच ठिकाणी अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम चालू आहेत, तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरात लवकरच होणार आहे. आणि त्यानंतर बघा, डॉक्युमेंटमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं तुम्हाला माहीतच आहे, रयत शिक्षणमध्ये देखील बऱ्याच विद्यार्थ्यांचं अजूनही 4 महिन्यापासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, ते विद्यार्थी खूपच टेन्शनमध्ये आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना लवकरात लवकर ह्यांच्यासाठी शासनाने निर्णय घेऊन लवकरात लवकर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, याच्यासाठी आपण देखील प्रयत्न करत आहोतच. तर विद्यार्थी मित्र हो, बऱ्याच ठिकाणी अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे, ती प्रोसेस लवकरात लवकर कंप्लीट होईल आणि त्यानंतर लगेचच जी काही तुमची सेकंड राऊंड आहे ती देखील स्टार्ट होणार आहे. त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर 2017चे जे विद्यार्थी आहेत ते देखील सतत मला मेसेजेस करत आहेत, सर अजूनही आमची भरती झालेली नाही आहे किंवा अजून लिस्ट लागलेली नाही आहे, तर याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. कारण पहा, आता ऑलरेडी 2017ची पेंडिंग लिस्ट आहे, याच्यावरती अजून कोणतीही ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली नाही. पण सध्याच्या घडीला सध्याची जी भरती आहे याच्याबद्दल जे काही इन्फॉर्मेशन आहे ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू आणि 2017चे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी देखील आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर पहा, सगळ्यात अगोदर आता जी रेग्युलर भरती तुमची आहे, सेकंड राऊंड विथ इंटरव्ह्यूची लिस्ट लवकरात लवकर लागण्याच्या मार्गावर आहे. आता बरेच प्रोसेस ती अतिशय वेगाने चालू आहे, कारण 2017 नंतरची जी आता दुसरी भरती आता सध्याला चालू आहे, यामध्ये विथ इंटरव्ह्यूची अजूनही लिस्ट लागलेली नाही आहे, कारण बरेच विद्यार्थी या प्रतीक्षेत आहेत की विथ इंटरव्ह्यूची लिस्ट कधी लागेल, कारण ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आहे अशा विद्यार्थी या लिस्टच्या वेटिंगमध्ये आहेत. तर लवकरात लवकर याची प्रोसेस देखील चालू आहे. मी बऱ्यापैकी माहिती घेतली त्याच्याबद्दल, तर लवकरात लवकर ही भरती आता लागणार आहे, म्हणजे लिस्ट लागणार आहे आणि त्यानंतर लगेचच इंटरव्ह्यू जी आहे ती त्यानुसार तुमच्या ज्या ज्या संस्था तुम्हाला मिळतील त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचे आहे. तर त्याचं एकास 10 असं प्रमाण असणार आहे, म्हणजे एका पोस्टसाठी 10 विद्यार्थ्यांना तिथं जावं लागणार आहे आणि त्यानुसार तुमची भरती प्रोसेस ही तिथे होणार आहे. लवकरात लवकर या महिन्यामध्येच होण्याचे चान्सेस आहेत, कारण बरेच अजून टेक्निकल इश्यू असल्यामुळे ती प्रोसेस कंप्लीट झालेली नाही आहे. तर लवकरात लवकर होईल असं आपण पण याच्याबद्दल विश्वास पकडतो. त्यानंतर बघा, अजून एक महत्त्वाचा एक याच्यामध्ये अपडेट आलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रिका एक जाहीर झालेलं आहे, हे तुम्हाला मी दाखवतो, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे इथे.
पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणामध्ये रूपांतरित करून दिनांक 25/6/2024 रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये 3150 रिक्त पदांसाठी पात्र उमेदवारांची शिफारस झाली आहे. त्यानंतर बघा, मुलाखतशिवाय हा पर्याय निवडलेल्या खासगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या शाळातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त जागांवर निवडीसाठी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेतील निवडणूक आचारसंहितेमुळे खाजगी व्यवस्थापनाचे उमेदवारांनी लॉक केलेले प्राधान्यक्रम दिनांक 25/6/2024 रोजीच्या शिफारस यादीच्या वेळी लाल रंगांमध्ये दर्शविण्यात आलेले होते. ओके, हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होता बघा. मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थापैकी रयत शिक्षण संस्था सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका क्रमांक 180/2024 व अन्य संलग्न याचिका प्रकरणी आज दिनांक 5/7/2024 रोजी सुनावणी झाली. आज झालेल्या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशनाच्या यादी जाहीर करणेवर काही परिणाम आहे किंवा कसे याबाबत शासकीय अभियोग्यता यांचे मत घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. तर याच्या न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्याप माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा अभियोग्यताधारकांनी पोहोचवता येईल आणि याची अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. म्हणजे याच्याबद्दल अजूनही त्यांचं प्रोसेस चालू आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती चर्चा झाल्यानंतर तुमच्यापर्यंत याच्याबद्दलची ऑथेंटिक इन्फॉर्मेशन येईल आणि ज्यावेळेस आपल्यापर्यंत ऑथेंटिक इन्फॉर्मेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर जे काही विद्यार्थी मित्र आता विथ इंटरव्ह्यूच्या यादीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांनी आतापासूनच व्यवस्थितरित्या तयारी करा. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुम्हाला तिथं डेमो असणार आहे. व्यवस्थितरित्या तुम्ही जो काही टॉपिक निवडणार आहात त्याची व्यवस्थितरित्या तयारी करा आणि जो तुमचा सब्जेक्ट असेल, whatever may be, it may be physics, chemistry, bio, maths, whatever, किंवा तुम्ही जर नववी दहावीसाठी असेल, सायन्स असेल, मॅथ्स असेल, इंग्लिश असेल, त्याची देखील व्यवस्थित तयारी करा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये कोणत्याही पद्धतीने तिथे प्रॉब्लेम येणार नाही. तर विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचा, कारण इंटरव्ह्यूमध्ये बघा बरेच विद्यार्थी तिथं बाद होण्याची शक्यता असते. जर तुमचा डेमो व्यवस्थित असेल तर नक्कीच तुम्ही तिथे सिलेक्ट होऊ शकता. तर विद्यार्थी मित्र, जास्त न बोलता आपण व्हिडिओला स्टॉप करूयात.